पाऊस यावा यावा म्हणून आपण विनवण्या करतो, पण पाऊस आल्यानंतर मात्र
नियोजनातल्या त्रुटी खरं म्हणजे की याला साठ सत्तर टक्के जबाबदार आहेत.
तर आता हे पुणे बुडतंय का?
शंभर जे लिव्हेबल सिटीज आहेत भारतातलं एकही शहर त्याच्यामध्ये येत नाही.
म्हणजे थोडासा पाऊस आला की पुण्याचे रस्ते जे आहेत ते तुंबले जातात.
ही प्रशासकीय यंत्रणा काय करते? माझ्या दृष्टीने पी एम आर डी हे पंधरा ते वीस वर्ष उशिरा आलेला आहे. त्यामुळे भविष्याचा विचार करून आपण काय करतो आहोत का? आणि तसं थिंक टँक राज्य शासनाकडे आहे का? का शब्दात उत्तर द्यायचं झालं तर नाही. त्यांनी महानगर विकास आराखडा केलाच नाही. त्यामुळे हे खरं चुकीचं नियोजन आहे. धन्यवाद देईल की त्यांनी मला चौतीस वर्ष टॉलरेट केलं सिस्टममध्ये. सिटी इन गार्डन असा तो कॉन्सेप्ट होता. मेट्रो नाही म्हणून सगळे पक्ष त्याच्यामध्ये विरोध होते, मेट्रो नको. म्हणजे प्रश्न असा होतो की आपण लोकांच्यासाठी असतो का आपण आपल्या पदासाठी असतो?
या गुंठा मंत्रींचं वेगळंच नगररचना नियोजन चालतं का? त्याचा खरंच इम्पॅक्ट होतो का?
कायदा असा सांगतो की आयुक्तांच्या परवानगीशिवाय तुमच्या स्वतःच्या मालकीच्या प्लॉटवरती सुद्धा तुम्ही एक वीट ठेवू शकत नाही. मला वाटतं की हे प्रशासनाचं पाप आहे.